आजच्या बातमीपत्राची सुरुवात करूयात एका अतिशय मोठ्या बातमीनं. मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडी झाली आहे. लोणेर या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा देखील लागल्यात. तर रात्रीपासूनच कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या या रांगा या ठिकाणी बघायला मिळतात. महामार्गावरील कामामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होतीये. तर कोकणात जाणारे चाकरमानी वाहतूक कोंडीत अडकले आहेत. दोन्ही मार्गांवर वाहनं खोळंबली आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. त्यामुळे या सगळ्या चाकरमान्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. लोणेर या ठिकाणी वाहनांच्या या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. अवघ्या 2 दिवसांवरती गणपती बाप्पाचं आगमन येऊन ठेपलं असतानाच आता चाकरमानी गावी जात आहेत, मात्र त्यांना वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय. महामार्गावरील प्रचंड वाहतूक कोंडीमुळे सध्या प्रवासी देखील मनस्ताप सहन करतायत. लोणेर येथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती ही वाहतूक कोंडी झाली. लोणेर या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्यात. रात्रीपासूनच कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. तर महामार्गावरील प्रचंड वाहतूक कोंडीमुळे सध्या प्रवासी संतप्त झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. कोकणात जाणारे सगळेच चाकरमानी अडकले आहेत. वाहतूक कोंडीमध्ये दोन्ही मार्गांवर वाहनं खोळंबली आहेत, त्यामुळे ही वाहतूक कोंडी इथं निर्माण झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरची ही दृश्य आहेत. वाहतूक कोंडीला चाकरमान्यांना सामोरं जावं लागतंय. लोणेर या ठिकाणची ही दृश्य आहेत. लोणेरमध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तर रात्रीपासूनच कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या रांगा या ठिकाणी बघायला मिळतात. महामार्गावरील कामामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते. कोकणात जाणारे सगळे चाकरमानी या ठिकाणी अडकले आहेत. वाहतूक कोंडीला त्यांना सामोरं जावं लागतंय. दोन्ही मार्गांवर वाहनं खोळंबली आहेत, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी इथे निर्माण झाली आहे. जड वाहनांना जरी बंदी घालण्यात आली असली तरी महामार्गावरती अजूनही जड वाहनं अनेक ठिकाणी बघायला मिळतात, त्यामुळेच ही वाहतूक कोंडी उद्भवत असल्याचं पाहायला मिळतंय. रात्रीपासूनच कोकणात जाणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांना मुंबई गोवा महामार्गावरून जात असताना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. रायगडच्या लोणेर या ठिकाणी खरं तर या सगळ्या वाहतूक कोंडीचं परिस्थिती निर्माण झाली आहे. मोठ्या गाड्यांच्या लांबच लांब रांगा देखील लागल्या आहेत. आणि या संदर्भात मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आहेत, आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मेहबूब, आपण पाहतोय रात्रीपासूनच या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. प्रशासनाकडून काही उपाययोजना केल्या जात आहेत का?
प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून जिल्हा वाहतूक पोलिसांचे जागोजागी नाके लावलेले आहेत.
हम्म हम्म
ते मुंबई गोवा हायवेचा पळस्पा फाटा पनवेल पासून जो सुरू होतो, त्यानंतर खारपाडा येथून रायगड पोलिसांची जी हद्द सुरू होते तिथून त्यांनी मग पेण असो, कासू असो, वाकण फाटा असो, नागोठणा असो, कोलाड नाका असो, लोणेरे नाका असो व माणगाव पर्यंत व त्याच्या पुढे महाडपर्यंत जागोजागी वाहतूक चौक्या लावलेल्या आहेत.
हम्म
या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने वाहतूक कोंडी निवळण्यासाठी सर्वतोपरी पर्याय केलेले आहेत. बायपासही मार्ग जे जे आहेत तेही खुले पर्यायी ठेवलेले आहेत. एकूणच ज्याप्रमाणे काल 2 दिवस जो एसटी जो संप होता त्यामुळे अनेकांनी कोकणात जाण्यासाठी, गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी खाजगी वाहनांचा पर्याय जो निवडलाय, त्यामुळे आज प्रचंड मोठ्या प्रमाणात खाजगी वाहने मुंबई गोवा हायवेवर पाहायला भेटत आहेत. <clears throat> त्याचप्रमाणे अवजड वाहनेही चालू आहेत, त्यांनाही अद्यापपर्यंत बंदी घालण्यात आलेली नाहीये. परंतु ज्याप्रमाणे काल रात्रीपासून जी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जाणवत आहे, त्यासाठी पोलिसांनी जे पथक नेमलेले आहेत त्या पथकामध्ये कोणी कोणाला आजारी पडल्यास या कुठला वाहन बंद झाल्यास तातडीची त्यांना सेवा भेटण्यात यावी, आजारी औषध उपचार भेटण्यात यावे व मेकॅनिक पर्यंत पोहोचता यावे, अशाही सोयी रायगड पोलिसांनी केलेल्या आहेत. जवळजवळ प्रशासन मात्र सज्ज आहे, परंतु मोठ्या प्रमाणात खाजगी वाहने रस्त्यावर आल्यामुळे लोणेरे नाका असो, कोलाड नाका असो व वाकण फाट्यापासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला भेटत आहे. वर्षा,
निश्चितच, त्यामुळे आता ही वाहतूक कोंडी नेमकी कधीपर्यंत सुरळीत होते, कधी या ठिकाणची वाहतूक सुरळीत होते हे बघावं लागेल. खूप खूप धन्यवाद मेहबूब तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.